नमस्कार, टिप्स आणि ट्रिक्स व्हिडिओमध्ये मी Sanjay Gore आपले मनापासून स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण मायक्रोसॉफ्ट ॲक्सेसमध्ये फॉर्म स्वरूपात डेटा एन्ट्री करून त्याचा आउटपुट मायक्रोसॉफ्ट एक्सेलमधील शीटमध्ये टेबल स्वरूपात पाहणार आहोत आणि त्याचं उपयोजन इतर कामासाठी करणार आहोत. वेळेची बचत करण्यासाठी या ठिकाणी एक टेबलचा फॉर्मॅट तयार करून ठेवलेला आहे. यामध्ये पहिल्या रोला इंग्रजीमध्ये नावं दिलेली आहेत. इंग्रजीमधील नावं आपण ॲक्सेसच्या टेबलसाठी वापरणार आहोत, कारण युनिकोड नावं बऱ्याचदा ॲक्सेस सपोर्ट करत नाही. आणि एक एंट्री या ठिकाणी करून ठेवलेली आहे. यामुळं ॲक्सेस आपल्याला कोणत्या प्रकारचा डाटा हवा आहे हा डाटा ॲटोमॅटिक डिटेक्ट करणार आहे. आपण ॲक्सेस चालू करूया. हे ॲक्सेसचं दोन हजार दहा हे व्हर्जन आहे. ब्लँक डाटाबेस निवडूया. याला एक नाव देऊया, एक्सेल फॉर्म असं नाव देऊया आणि या फॉर्मचं लोकेशन माय डॉक्युमेंट दाखवते. या ठिकाणी ब्राउजमधून हे लोकेशन ज्या ठिकाणी एक्सेस फाईल ठेवलेली आहे ते लोकेशन निवडून मी ओके करतो आणि क्रिएट या बटनाला क्लिक करतो. एक्सेलमध्ये तयार केलेला टेबलचा फॉर्मॅट आपण डायरेक्ट जसाच्या तसा ॲक्सेसमध्ये इम्पोर्ट करणार आहोत. यासाठी एक्सटर्नल डाटामध्ये जाऊया. यामधून इम्पोर्ट अँड लिंक या ग्रुपमधून इम्पोर्ट एक्सेल स्प्रेडशीट याला क्लिक करूया. एक विंडो आलेली आहे. यामधून आपल्या फाईलचं लोकेशन ब्राउजमधून निवडूया. डेस्कटॉप डाटा नावाची फाईल सिलेक्ट करून ओपन करूया. Import the source data into a new table in the current database याला चेकमार्क राहू देऊन ओके करूया. वॉर्निंग ओपन करूया. पहिल्या रोचा आपल्याला हेडिंग म्हणून वापर करायचा आहे. यासाठी first row contains column headings याला चेकमार्क करून दुसरं फील्डचं नाव आहे नेम, तिसरं फील्डचं नाव आहे बर्थ डेट. यामध्ये आपल्याला डाटा टाईप हा प्रकार थोडासा समजून घेतला तर फायदेशीर ठरेल. सिरियल नंबर आपलं पूर्ण संख्या असणार आहेत किंवा नैसर्गिक संख्या असणार आहेत. यासाठी आपण याचा डाटा टाईप हा डबल म्हणजे अपूर्णांकच्या ऐवजी इंटिजर निवडूया. नाव हा टेक्स्ट डाटा टाईप आहे. बर्थ डेट हा डेट टाईम आहे, त्यांना ॲटोमॅटिक डिटेक्ट केलेला आहे. मराठी यामधील मार्क आपल्याला अपूर्णांकात नकोत, यासाठी इंटिजर करूया. हिंदी इंटिजर आणि इंग्रजीसुद्धा इंटिजर करूया आणि नेक्स्ट करूया. पुन्हा नेक्स्ट आणि याला नाव देऊया सॅम्पल. ओके, फिनिश करूया.
आपला टेबल तयार झालेला आहे. हा टेबल नको आहे आपल्याला. आता आपण या टेबलवरून आपला फॉर्म तयार करणार आहोत. यासाठी हा टेबल सिलेक्ट करून क्रिएटमध्ये जाणार आहोत. यामधून फॉर्म्समधून पहिल्या फॉर्मला क्लिक केल्याबरोबर आपला फॉर्म तयार होणार आहे. या कोऱ्या जागेमध्ये राईट क्लिक केल्यानंतर आपल्याला फॉर्मचे वेगवेगळे व्ह्यू दिसत आहेत. आता सध्या आपण लेआउट या व्ह्यूमध्ये आहे. कोणत्याही एका टेक्स्ट बॉक्सला सिलेक्ट केल्यानंतर इथं प्लस चिन्ह आलेलं आहे. या प्लस चिन्हाला सिलेक्ट करून सर्व भाग सिलेक्ट करू शकता. यानंतर आपण होममध्ये जाऊया आणि याचा फॉन्ट कोणताही युनिकोड फॉन्ट घेऊया आणि या फॉन्टची साईज वीस घेऊया. यामुळे आपल्याला स्पष्ट दिसू शकेल. या ठिकाणी आपण डबल क्लिक केल्यानंतर याचं नाव इंग्रजीत आहे ते मराठीमध्ये लिहू शकता. I D जो हा भाग आहे हा ऑटोमॅटिक ॲक्सेसनं घेतलेला आहे. हा आय डीचा भाग जर आपल्याला नको असेल तर तो डिलीट करू शकतो, कारण याची सध्याच्याला आपल्याला आवश्यकता नाही. आपला फॉर्म तयार झालेला आहे आणि यामध्ये एक एंट्री झालेली दिसते आहे. आता एंट्री करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी राईट क्लिक करून फॉर्म व्ह्यूमध्ये जावं लागेल. या ठिकाणाहून आपण फॉर्ममध्ये एंट्री करणार आहोत आणि याचा आउटपुट हा एक्सेलला पाहणार आहोत. यासाठी आपल्याला दुसरी एंट्री करावी लागेल. या ठिकाणी न्यू ब्लँक रेकॉर्ड निवडूया, एस आर नंबर दोन देऊया, नाव लिहूया, जन्मदिनांक रँडमली टाईप करतो, मार्क, तिसरी एक एंट्री करूया. तीन एंट्री आपण केलेल्या आहेत. आता ही फाईल सेव्ह करूया. सेव्ह केल्यानंतर आपल्याला ह्या फॉर्मला नाव द्यायचं आहे, सॅम्पल फॉर्म असं या फॉर्मला नाव देऊन ओके करूया. फॉर्मला नाव दिलेलं आहे. टेबल आणि फॉर्म दोन्ही तयार झालेले आहेत. या टेबलला डबल क्लिक केल्यानंतर आपल्याला टेबलमध्ये झालेले एंट्र्या पाहायला मिळत आहेत. फॉर्मला डबल क्लिक केल्यानंतर फॉर्म दिसतो आहे. जर आपल्याला हा फॉर्म असा वर पॉपअप करायचा असेल तर या फॉर्मला राईट क्लिक करून डिझाईन व्ह्यूमध्ये जाऊया आणि या डिझाईन टॅबमधून उजवीकडे प्रॉपर्टी शीटला क्लिक करूया. अगोदरच इथं प्रॉपर्टी शीट ओपन आहे. या ठिकाणी इथं आपल्याला या फॉर्मला क्लिक करण्यासाठी या चौकोनाला क्लिक करणं गरजेचं आहे. या ठिकाणी काळा डॉट आलेला आहे आणि आता आपण उजवीकडे गेल्यानंतर वरती इथं फॉर्म असं सिलेक्शन झालेलं दिसेल.
आता या फॉर्मला आपण पॉपअप करणार आहोत आणि याला एस करूया आणि सेव्ह करूया. याबरोबर आपला फॉर्म हा पॉपअप होणार आहे. यासाठी पुन्हा या सॅम्पल फॉर्मला राईट क्लिक करून फॉर्म व्ह्यूमध्ये जाऊया. आपला फॉर्म आता पॉपअप झालेला आहे. या ठिकाणाहून आपण एंट्री करू शकतो. नवीन एंट्री करण्यासाठी या न्यू ब्लँक रेकॉर्डला क्लिक करूया, नवीन एंट्री करूया, चौथी एंट्री. शेवटची एंट्री झाल्यानंतर एंटर केल्याबरोबर नवीन एंट्री आपल्याला करण्यास संधी एक्सेल देत आहे. आपण ॲक्सेसची ही विंडो क्लोज करूया. ॲक्सेसमधून केलेली डाटा एंट्री या ठिकाणी घेणार आहोत. यासाठी नवीन शीट घेऊया. या नवीन शीटला रिनेम करून मी याला डाटा असं नाव देतो. डाटा टॅबमध्ये जातो. या ठिकाणी फ्रॉम ॲक्सेसमधून आपल्याला डाटा घ्यायचा आहे. फाईलचं लोकेशन निवडतो. एक्सेल फॉर्म नावाची ॲक्सेसची फाईल निवडून ओपन करतो. आता हा डाटा आपल्याला कोणत्या ठिकाणाहून पाहिजे यासाठी आपल्याला ए वन सेल निवडावे लागेल आणि एक्झिस्टिंग वर्कशीटमध्ये घेणार आहोत. ओके करूया. एक्सेलनं ॲटोमॅटिक आपण टाईप केलेला डाटा या फाईलमध्ये घेतलेला आहे. आता आपण ही फाईल सेव्ह करूया आणि क्लोज करूया. फाईल क्लोज केल्याशिवाय ॲक्सेसमध्ये डाटा एंट्री करता येणार नाही. प्रत्येक वेळी फॉर्मवर डबल क्लिक करावे लागते. यासाठी एक पद्धत आहे. फाईलमधून आपण ऑप्शन्समध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी करंट डेटाबेसमधून डिस्प्ले फॉर्म सॅम्पल फॉर्म निवडूया आणि ओके करूया. आता आपल्याला ॲक्सेस क्लोज करून रिस्टार्ट करावं लागेल. ॲटोमॅटिक फॉर्म ओपन झालेला आहे. आता नवीन एंट्री करूया. ॲक्सेस ओपन असताना एक्सेल बंद करावं लागेल आणि एक्सेल बंद करून ॲक्सेस चालू करावं लागेल. दोन्ही एकावेळी काम करणार नाही, ही याची एक मर्यादा आहे. आपण पाचवी एंट्री करतोय. पाच नंबरची एंट्री झालेली आहे. ही फाईल क्लोज करूया आणि एक्सेल ओपन करून या ठिकाणी आपली पाचवी एंट्री आलेली नाही. आता आपल्याला डाटा टॅबमध्ये जाऊन रिफ्रेश ऑल याला क्लिक करावं लागेल. रिफ्रेश ऑलला क्लिक केल्याबरोबर आपला सर्व डाटा अपडेट होणार आहे आणि ॲक्सेसमधून केलेले सर्वच्या सर्व एंट्री या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.